प्रचार प्रचारांचा प्रचा विकासावर आहे आणि जनतेच्या सर्वसामान्य जनतेच्या दैनंदिन ज्या गरजा आहेत जसे की स्वच्छ पाणी साफसफाई नीटनेटके रस्ते नाल्या ह्या सगळ्या गोष्टींवर आमचा भर राहणार रा आहे दिवाबत्ती ह्या सगळ्या गोष्टींवर भर राहणार रा आहे आज आपण पाहतो हा धुळीचा प्रश्न तर हा सगळीकडेच आहे कमी जास्त प्रमाणात आणि राहिला प्रश्न धुळीबद्दल बोलायचा तर मागच्या चार वर्षात पावसील अस्तित्वात नसल्यामुळे साफसफाईवर तेवढं लक्ष नाही राहिलं तर प्राथमिक जो आमचा मुद्दा आहे निवडणूक आ निवडून आल्यानंतर स्वच्छता साफसफाई कचऱ्याचं नीटनेटकं व्यवस्थापन विल्हेवाट लावणे आणि रोगराई कमी पसरावी ह्याची काळजी घेणे अशाच जिथे जिथे नवीन वस्त्या डेव्हलप झाल्या आहेत तिथं रस्त्याच्या अडचणी आहेत नळाच्या अडचणी आहेत नाल्यांच्या अडचणी आहेत स्ट्रीट लाईटच्या अडचणी आहेत अजून तिथं बहुतांश भागात जे नवीन वस्त्या डेव्हलप झाल्यात रस्ते नाहीत नाल्या नाहीत पाईपलाईन नाही स्ट्रीट लाईट नाहीत तर आमचा भर ह्या सर्व गोष्टींवर राहणार आहे ज्या काही दैनंदिन आवश्यक असणाऱ्या राहणाऱ्या गोष्टी आहेत जनतेसाठी उड्डाणपूल मंजूर झालेला आहे आणि महाराष्ट्र शासनाकडून निविद्याला मंजुरी सुद्धा मिळालेली आहे तर येणाऱ्या काळात लवकरच उड्डाणपुलाचे काम सुरू होईल विकास आघाडीचे प्रमुख आहेत माननीय आमदार रत्नाकररावजी गुट्टे साहेब गुट्टे काकाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हो। ही निवडणूक लढवत आहोत अशा पदासाठी शहर विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आमच्या मातोश्री सर निर्मला देवी गोपालदास आणि त्यासोबत सहवीस नगरसेवक निवडणूक लढवत आहेत जे काही प्रश्न आम्ही आमच्या वैयक्तिक पातळीवर मार्गी लावू शकतो असे प्रश्न मार्गी लावू आणि जे काही प्रश्न समजा रस्ता आहे नाली आहे पाईपलाईन आहे हे प्रश्न आम्ही वैयक्तिक पातळीवर मार्गी नाही लावू शकत हे जेव्हा उद्या काउन्सिल अस्तित्वात येईल तेव्हा हे सर्व प्रश्न मार्गी लावू आम्ही आजपर्यंत असं दोन हजार चौदाला मोदी साहेबांनी स्मार्ट सिटी ब्लू प्रिंट हे जे प्रकार म्हटले होते तर त्याच्यापैकी कि, किती स्मार्ट सिटी अस्तित्वात आले ज्यांच्या ब्लू प्रिंट तयार झाल्या होत्या तर असा ब्लू प्रिंट वगैरे असा का काही प्रकार आमच्याकडे नाही आम्हाला जे काही करायचं आहे ते आम्ही प्रत्यक्ष करून दाखवू दोन हजार सोळा ते एकवीस ह्या काळामध्ये आम्हाला जेवढं शक्य झालं विकास काम करणे गाव सुधारणे आम्ही ते प्रयत्न केले आणि त्याच्यानंतर मागच्या दोन वर्षामध्ये मान्य आमदार साहेबांनी साधारणतः हजार अकराशे कोटींची कामं मंजूर करून आणली त्याच्यात ते काही कामं झाली आहेत काही चालू आहेत काही प्रगती पथावर आहेत आणि येणाऱ्या काळात साधारणतः आठशे ते नऊशे कोटींची अजून कामे येणार आहेत गंगा गंगाखेड परिसरात त्यांचं म्हणणं आहे विकास झालेला नाही त्यांनी प्रत्यक्ष जाऊन पहावे नगरपालिकेमधनं यादी घ्यावी कुठं काय काम झाले कुठं काय झालेली माहिती घ्यावी मी जाऊन पहावे प्रत्यक्ष एक म्हणून आहे हात कंगन को अर्जिका पडेल को फारसी क्या त्यांनी प्रत्यक्ष जागेवर जाऊन पहावं विकास झाला का नाही झालाय तर बघा विरोधक तर विरोध करणार टीका करणार तर आमचं उद्दिष्ट त्यांना उत्तर देणे हे नाही आमचं उद्दिष्ट आहे कामावर फोकस करणे काम करणे आणि पुढे मतदार मत राहील की त्यांनी जास्तीत जास्त आमच्या माणसांना निवडून द्यावं शहर विकास आघाडीला मोठं संख्याबळ द्यावं आणि येणाऱ्या काळामध्ये गंगाखेड शहर स्वच्छ सुंदर करण्याची आमचे पूर्ण प्रयत्न राहील आणि आम्ही त्याच्याशी बांधील राहू